श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 4 ऑगस्ट रोजी आहे श्रावणातील दुसरा सोमवार. तर बघा, श्रावण महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर श्रावणातील सोमवारला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. श्रावणातील सोमवारी भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर सोमवारचे व्रत देखील अनेक भाविक करतात. तर बघा, या श्रावणातील सोमवारी शिवलिंगावर बेल अर्पण करताना काही आपल्याकडून कळत नकळत चुका होत असतात. तर या शिवलिंगावर बेल अर्पण करताना आपण चुकूनही या काही गोष्टी आहेत किंवा ज्या काही आपण चुका करतो तर त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. तर बघा, अशा जर चुका आपल्याकडून नकळतही झाल्या तर आपल्याला पूजेचे फळ मिळत नसते. त्याचबरोबर बघा, श्रावणातील सोमवार हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि या सोमवारी अनेक भाविक किंवा ज्या काही सोमवारचे व्रत करत असतात ते शिवलिंगावर बेल अर्पण करतात, पूजा अर्चा करतात, व्रत करतात, भगवान शिव यांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घेतात, त्यांच्यावर अभिषेक करतात, बेलपत्र अर्पण करतात. अशा अनेक प्रकारच्या सेवा या श्रावण महिन्यामध्ये होत असतात. श्रावण महिना हा व्रतांचा महिना मानला जातो. त्याचबरोबर श्रावण महिन्याला भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये जितक्यात जास्त आपण भगवान शिवशंकर यांच्या सेवा करत असतो किंवा त्यांचे व्रत वैकल्ये किंवा आपण जे काही पारायणे करत असतो त्या सर्व सेवा भगवान शिवशंकर यांच्यापर्यंत पोहोचतात असे देखील म्हटले जाते. म्हणूनच आपण सेवा करत असताना शिवलिंगावर बेल अर्पण करत असताना आपल्याला काही चुका टाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या चुका आहेत हे आपण पाहू. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. तर या श्रावण महिन्यातील सोमवारी प्रत्येकजण आपल्या घरामध्ये किंवा शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकर यांची पूजा अर्चा करत असतो किंवा भगवान शिवशंकर यांना अभिषेक करत असतो. त्याचबरोबर शिवलिंगावर बेल अर्पण देखील आपण करतच असतो. तर या शिवलिंगावर बेल अर्पण करताना आपण चुकूनही तुटलेले किंवा किडलेले बेलपत्र आपण भगवान शिव यांना अर्पित करायचे नाही. तर बघा, अशा प्रकारे बेल अर्पण केले तर आपली सर्व काही जी काही पूजा असेल ते निष्फळ ठरते किंवा त्या पूजेचे आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून शिवलिंगावर बेल अर्पण करताना बेल तो कुठेही किडलेला नसावा किंवा त्या ठिकाणी पाने गळालेली नसावीत, अशा प्रकारचा बेल आपल्याला भगवान शिव यांना अर्पित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला बेल वाहत असताना तो बेल 3 पानांचा असला पाहिजे किंवा 5 पानांचा बेल मिळाला तर तो अत्यंत शुभ मानला जातो. कारण बघा, 5 पानांचा बेल अतिशय दुर्मिळ असतो. तर हा बेल जर तुम्हाला कुठे आढळला किंवा जर तुम्हाला मिळाला तर तो आवर्जून भगवान शिव यांना तो बेल अर्पण करावा. तर बघा, हा बेल अर्पण करत असताना आपल्याला चंदनाचा टीका लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा बेल भगवान शिवशंकर यांच्या लिंगावर किंवा शंकराच्या पिंडीवर आपल्याला हा बेल अर्पण करायचा असतो.
त्याचबरोबर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे बेल अर्पण करताना कधीही मुक्याने किंवा शांत बसून आपल्याला बेल अर्पण करायचा नाही, तर मनातल्या मनात देखील आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम नमः शिवाय किंवा शिवस्तुती म्हणून आपल्याला हा बेल अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, कोरडा बेल देखील आपल्याला भगवान शिवशंकर यांच्या पिंडीवर अर्पण करायचा नाही. त्या बेलाला आपण स्वच्छ पाण्याने धुवून किंवा आपल्याला पाण्याने जलधारी सोडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा बेल व्हायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपण चंदन घेऊन सुद्धा त्या बेलपत्रावर लावू शकता आणि तो बेल आपण भगवान शिव यांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर आपली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, काय करायचे आहे, आपल्याला थोडासा मध घ्यायचा आहे आणि बेल घ्यायचा आहे आणि त्या बेलाच्या मध्यभागी आपल्याला हा मध लावायचा आहे आणि त्यानंतर हा बेल आपल्याला भगवान शिवशंकर यांच्या पिंडीवर लावायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे हा बेल लावून आपली मनातली इच्छा सांगायची आहे आणि अशा प्रकारे जर तुम्ही बेल अर्पण केला तर नक्कीच भगवान शिवशंकर आपली इच्छा पूर्ण करतात असे देखील म्हटले जाते. म्हणूनच भगवान शिवशंकर यांना बेल लावताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपण भगवान शिवशंकर यांच्या पूजेमध्ये जो बेल वाहतो तो बेल आपल्याला चुकूनही सोमवारच्या दिवशी तोडायचा नाही किंवा ज्या दिवशी शिवरात्री असते किंवा नवमी असते, अष्टमी असते किंवा एकादशी असते आणि त्याचबरोबर अमावस्या असते, तर अशा तिथींना आपल्याला चुकूनही बेल तोडायचा नाही. तर आपल्याला आदल्या दिवशीच किंवा जर आपल्याला सोमवारी बेल व्हायचा असेल किंवा शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा बेल व्हायचा असेल तर आपल्याला आदल्या दिवशी हा बेल आणायचा आहे आणि आपल्या घरामध्ये पूजेच्या साहित्यामध्ये ठेवायचा आहे. तर चुकूनही सोमवारी, शिवरात्र, अष्टमी, नवमी या दिवशी किंवा या तिथींना आपल्याला चुकूनही बेलपत्र तोडायचे नाही. असे केल्याने भगवान शिवशंकर क्रोधित होतात आणि त्याचबरोबर शिवलिंगावर असा बेल अर्पण केल्याने आपल्याला त्या पूजेचे फळ कधीही मिळत नसते. तर बघा, अशा काही गोष्टी आहेत किंवा ज्या आपण कळत नकळत या आपण चुका करतो, तर या चुका आपल्या लक्षात ठेवायच्या आहे आणि शिवलिंगावर बेल अर्पण करताना या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला भगवान शिवशंकर यांच्या पूजेमध्ये आपल्याला बेलपत्र चढवायचे आहे. तर बघा, उद्या आहे श्रावणातील दुसरा सोमवार. तर दुसऱ्या सोमवारी देखील प्रत्येक भक्त आपल्या घरामध्ये पूजा करत असतो किंवा शिवमंदिरात जाऊनसुद्धा पूजा अर्चा करत असतो. त्या पूजेमध्ये आपल्याला आवर्जून आपण बेलपत्र हे शिवलिंगावर चढवत असतो. तर बघा, अशा प्रकारे या गोष्टींची सर्व काळजी घेऊनच आपल्याला उद्या भगवान शिव यांची पूजा करायची आहे. तर बघा, श्रावणातील दुसऱ्या सोमवार देखील तितकाच महत्त्वाचा असतो. तर प्रत्येकजण आपल्या घरामध्ये किंवा शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिव यांची पूजा अर्चा करत असतो आणि भगवान शिवशंकर यांना बेल अर्पण करत असतो. तर बघा, बेल अर्पण करताना आपण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्या आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.